अहो किल्ली मागे पाठवाय नाही.
बस्तवडे येथील श्री विठ्ठल हनुमान मंदिरामध्ये एकोणीसशे पासष्टला हे मंदिर उभारलं आणि त्या मंदिरामध्ये या मातीच्या भिंती आणि या भिंतीवर दरवर्षी हरिनाम सप्ताहाच्या अगोदर हे मंदिर चुन्यानं रंगवले जायचे आणि त्यावर हे संतवचनं, असं अभंगातील संतवचने लिहिली जायची. आदरणीय नारायण माळी सर हे गेली कित्येक वर्षे आपल्या सुंदर हस्ताक्षरामध्ये हे काम करीत असतात. आता या मंदिराचा जीर्णोद्धार होणार आहे आणि हा विषय संतवचन लेखनाचा विषय आता जवळपास थांबणार आहे, कारण नवीन मंदिर हे आर सी सी असणार आहे. वेगवेगळ्या आरत्या, मारुतीची आरती, श्रीरामाची आरती, विठ्ठलाची आरती आणि श्री दत्तात्रयांची आरती ह्या अशा आरत्या आहेत. हा गाभारा आहे हनुमंतराया आणि याच बाजूला डावीकडे विठ्ठल, श्री विठ्ठल मूर्ती, रुक्मिणी. हा गाभारा जुना, प्रदक्षिणा घालण्यासाठी मार्ग. ही संतवचनं आहेत. दोन हजार चोवीसच्या हरिनाम सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर ही लिहिलेली आहेत आणि आज तारीख आहे अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज सात खापऱ्या उतरून हे मंदिर उतरण्याचा मुहूर्त केलेला आहे. चौदा तारखेला येत्या पायाखुदाई एकोणतीस ऑगस्ट याच महिन्यात दोन हजार चोवीस रोजी या मंदिराच्या नवीन जीर्णोद्धार मंदिराचा पायाभरणी समारंभ संपन्न होईल. या मंदिराचं काम प्रसिद्ध दर्जेदार ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर आदरणीय आनंद पवार साहेब लिंगनूर कापशी यांनी यांना देण्यात आलेलं आहे. एक आध्यात्मिक व्यक्तिमत्व आहे ते. आणि त्याचबरोबर या मंदिराचं संपूर्ण डिझायनिंग प्लॅनिंग हे आपल्या गावचे सुपुत्र आदरणीय स्थापत्य अभियंता बाबुरावदादा वांगळे यांनी केलेलं आहे. तर त्या पार्श्वभूमीवर या जुन्या मंदिराचा व्हिडिओ जाणीवपूर्वक या ठिकाणी करण्यात आलेला आहे, कारण हे मंदिर आता पाडल्यानंतर पुन्हा या मंदिराची स्मृती ही फारशी राहणार नाही. एकोणीसशे पासष्ट साली आदरणीय बळवंत भैरू लवाटे गुरुजी, राष्ट्रपती पारितोषिक विजेते आदर्श शिक्षक आणि प्रसिद्ध कीर्तनकार यांनी या मंदिराची उभारणी लोकवर्गणी श्रमदानातून केली. ते या गावातील ज्ञान मंदिरामध्ये शिक्षक होते. ज्ञान मंदिर चांगलं शिकवलंच, पण मंदिरही त्यांनी पांडुरंगाचं बांधलं आणि हे रूपकाम आहे. आज कुठेही एक टक्का देखील ते लपलेले, झुकलेले, वाकलेले नाही, कुठेही धक्का आलेलं नाही. इतकं सुंदर असं रूपकाम हे करण्यात आलेलं आहे. आता दोन वर्ष या मंदिरामध्ये चालणारे एकादशी उपक्रम किंवा रोजचे नियमित ग्रंथवाचन हे समोरील तालीमच्या इमारतीमधील होईल. पिराजा घाटगे ट्रस्टची ही तालीम आहे. या तालमीमध्ये आता स्वच्छता करण्यासाठी मुलं आलेले आहेत, तर इथं हा कार्यक्रम संपन्न होईल दत्तगुरू डेअरीच्या जवळ. धन्यवाद. रामकृष्ण हरी. मधुकर भोसले, बस्तवडे, तालुका कागल.